नमस्कार मंडळी, सोनाली's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपल्या रेसिपीकडे वळूया. रेसिपीचं नाव आहे रशी पाटवड्या. रशी पाटवड्या म्हटलं की पितृपक्षाची आठवण होते. चला तर मग बनवूया पण रशी पाटवड्या. सर्वात प्रथम इथं साहित्य घेतलेले आहे लसूण, आलं, मिरची, टमाटा आणि कांदा, मीठ, कोथिंबीर, खोबरं, मसाला, लाल तिखट आणि तेल. कांदा मी इथे उभा बारीक चिरून घेतलेला आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यावं. त्यात सर्वात प्रथम आपण लसूण टाकावा, मिरच्या, आलं, टोमॅटो आणि कांदा ह्या वस्तू व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात पहिले घेतलेली कोथिंबीर टाकत आहोत. त्यानंतर आपल्याला ब्राऊन झालेला कांदा भांड्यामध्ये टाकायचा आहे. सर्व साहित्य काढून झाल्यानंतर तेल टाकून त्यात खोबरं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. खोबरं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते पण भांड्यात काढून ते थंड होण्यासाठी ठेवावे. थंड झाल्यानंतर बारीक पेस्ट करून घ्यावी. चला आता फोडणीची तयारी करूया. कढई गरम झाल्यानंतर त्यात 6 ते 7 चमचे तेल टाकून बारीक केलेला मसाला त्यात फ्राय करण्यासाठी टाकावा. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे मसाला टाकल्यानंतर कढईमध्ये आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून त्यामध्ये मीठ टाकून द्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे मीठ त्यामध्ये आणि त्यानंतर परत झाकण ठेवून द्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला झाकून ठेवायचा आहे. आणि मसाला घरगुती मसाला आहे हा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यात थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. मी इथे अर्धी वाटी पाणी टाकत आहे त्यात. ते व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण. मसाल्याला व्यवस्थित तेल सुटल्यानंतर त्यात पाणी ॲड करायचं आहे. मी इथे 1 तांब्या पाणी ॲड केलेलं आहे. भाजीची व्यवस्थित कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून पाणी टाकायचे आहे. भाजीला व्यवस्थित कड येऊ द्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी भाजीचं वर झाकण ठेवायचे आहे आणि व्यवस्थित कड आल्यानंतर त्यात थोडासा गूळ टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्याला तयार आहे आपली भाजी. चला तर मग पाटवड्याची रेसिपी बघूया. सर्वप्रथम इथे साहित्य घेतलेले कोथिंबीर, धने, लसूण, तीळ, जिरे, हळद, तेल, डाळीचं पीठ आणि खोबरं आणि मिरच्या. चला तर मग मसाला तयार करू. इथे मी लसूण, जिरे, धने, मिरच्या हे सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करायचं आहे. फोडणीची तयारी करू. इथे मी तेल टाकत आहे. तेल टाकून झाल्यानंतर बारीक केलेला मसाला टाकायचा आहे. व्यवस्थित तेलामध्ये फ्राय केल्यानंतर त्यात हळद टाकायची आहे. हे सर्व व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मी त्या 1.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण मी 1.5 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे म्हणून. त्यात मीठ टाकून घेऊ. उकळी येण्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत.
येथे उकळी आलेली आहे. मी इथे पीठ टाकून घेणार आहे. तुम्ही चाळून घेतले तरी चालेल. हळूहळू पीठ टाकून द्यायचे आहे. पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यावे, नाहीतर त्या पिठाच्या गुठळ्या होऊन जातील आणि त्या तशाच राहतील. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून आता मी इकडे एक ताटली घेतलेली आहे. त्यात मी 2 ते 3 थेंब तेल टाकलेले आहे आणि ते तेल मी पूर्ण ताटाला पसरवून घेणार आहे, कारण त्यामुळे आपल्या थापलेल्या पाटवड्या चिकटणार नाही म्हणून. आपले पीठ वाफून झालेले आहे. आपण हे ताटात काढून घेऊ. थोडीशी गार होऊन द्यायचे आहे. त्यानंतर हाताला व्यवस्थित तेल लावून त्यावर व्यवस्थित तेल टाकून एकजीव करून घ्यायचं आहे ते पीठ. एकजीव झाल्यानंतर व्यवस्थित ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे हाताने. त्यावर तीळ टाकून घ्यायचे आहे, खोबरं, पसरवायच्या आधीच टाकून घ्यायचे आहे, मग पसरून घ्यायचे आहे म्हणजे ते त्याला व्यवस्थित चिकटतात. आपल्या पाटवड्या थापून झालेल्या आहे. आता आपण 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूया. मग व्यवस्थित कापून घ्यायच्या आहे त्या.
तयार आहे आपल्या पाटवड्या. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sonali's kitchen cookingला नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. तुम्ही पण ट्राय करा आणि कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.